त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करा.
माझ्या कवितेचं नाव आहे रक्तगंध. एक शेर देतो पहिल्यानं. जिस घर में साली नहीं होती वो ससुराल क्या काम की, और जिस महफिल में टाली नहीं होती वो महफिल क्या काम की. कृपया टाळी मारा, राष्ट्र जिवंत राहतं. कवितेकडे वळतो. आईचं पीठ बाईचं मीठ हे काही खरं नाही. आईचं पीठ बाईचं मीठ हे काही खरं नाही. देश वाटला प्रांत वाटला माणसाचं काही खरं नाही. भूक भूक भाकरी हवी, भूक भूक भाकरी हवी, मेल्यावर पाव पाव बरं नाही. जिवंतपणी यातना दिल्या मड्यावर रडणं खरं नाही. नेते वाटले पुतळे बाटले, नेते वाटले पुतळे बाटले, थोरांचं काही खरं नाही. बौद्धांचे आंबेडकर सुवर्णांचे छत्रपती हेही काही खरं नाही. गांधी गेले गोडसे उरले हे काही बरं नाही. ख्रिस्त आहेत पण येशू नव्हे आता काही खरं नाही. इस्लामचे पैगंबर, इस्लामचे पैगंबर, जैनांचे वर्धमान, शिखांचे नानक वाटून काही फायदा नाही. संत वाटले महंत वाटले वाटले जणू वटाने, बंदा गेला चिल्लर झाले जणू चाराने आठाने. ओवीची शिवी झाली, शिवीची ओवी झाली, संताचे जंत झाले, जंताचे संत झाले, आता काही खरं नाही. आयुष्याच्या चिंध्या केल्या, शेवटचं कफन बरं नाही आणि रक्तगंध प्रेताला गुलालाचं काम नाही. थांबतो, धन्यवाद.